राज्यातील दिवसाचे तापमान, रात्रीची थंडी कमी झाली असून हवामान खात्यानं आज आणि उद्या राज्यातील अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही व्यक्त करण्यात आली होती. एकोणतीस डिसेंबरनंतर पावसाचं वातावरण कमी होईल आणि पुन्हा थंडी वाढण्यास सुरुवात होईल असा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवलाय. बंगालच्या उपसागरातील उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी लगत असलेले कमी दाबाचं क्षेत्र ओसरलेलं आहे. या भागात समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारे आहेत. पश्चिम चक्रीवात, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून बाष्प येत असल्यानं राज्यात पावसासाठी पोषक वातावरण आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी राज्याच्या अनेक भागात पाऊस आणि गारपिटीसह ढगाळ वातावरणाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. अकोला, अमरावती, बुलडाणा या तीन जिल्ह्यात आज काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तसेच धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, वाशिम, वर्धा, नागपूर, हिंगोली, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा इशारा दिलाय. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे.